नमस्कार मंडळी, Gauri's Kitchen आणि बरंच काहीमध्ये मी गौरी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज संक्रांत स्पेशल विशेष भाग आहे आणि आज मी तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे सोप्या पद्धतीने आणि कुरकुरीत ते दाखवते. सर्वात आधी मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत. मी हे पॉलिश केलेले तीळ घेतलेले नाही आहेत आणि तीळ आपण चांगले असे भाजून घेणार आहोत छानपैकी. व्यवस्थित आपण चांगले परतवून घ्यायचे, छान भाजून घ्यायचे आणि एकदा चेक करायचे. आपले तीळ छान असे भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपण एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा छान एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण आपले असे छान भाजून तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. त्यानंतर ही चणाडाळ आहे. ही भाजलेली चणाडाळ असल्यामुळे मी जास्त त्याला रोस्ट करत नाही आहे. ऑलरेडी ती भाजलेली होती, त्यामुळे थोडंसं हलकं तिला गरम करून काढून घेणार आहे. त्यानंतर आपण डेसिकेटेड कोकोनट असतं, मार्केटमध्ये मिळतं, ते एक 3 ते 4 चमचे मी घेतलेलं आहे आणि तेही छान असं परतवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तरी आपलं सुकं खोबरं मिक्सरला लावून ग्राइंड करून तेही घेऊ शकतात. बाहेर जे मार्केटमध्ये मिळतं त्याच्यामध्ये जो कोकोनटचा जो बाहेरचा जो चॉकलेटी कलरचा जो भाग असतो तो नसतो, त्यामुळे हे चांगलंही लागतं चवीला, त्यामुळे मी बाहेरचं घेतलेलं आहे. त्यानंतर शेंगदाण्याच्या साली काढून घ्यायच्यात आपण आणि शेंगदाणे आणि चणाडाळ मिक्सरला वाटून घ्यायची. थोडंसं हलकं ग्राइंड करायचं आहे. तर मला जास्त असे मोठे तुकडे आवडत नाहीत शेंगदाण्याचे वगैरे, त्यामुळे मी थोडीशी अशी पावडरसारखं केलेलं आहे. त्यानंतर आता आपण गुळाचा पाक कसा बनवायचा ते बघूयात. मी गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे 1 चमचा. चांगलं विरघळून घेऊया. मंद आचेवर आपण आता पुढील सगळं बनवणार आहोत. गुळाचा जो पाक आहे तो गॅस मंद आचेवर ठेवूनच करायचा आहे. त्यानंतर हा पाव किलो मी गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला असा कापून वगैरे घ्यायचा. वाटीत ठेवल्यामुळे थोडासा तो परत एकजीव झाला, तर थोडासा त्याला आपण व्यवस्थित मेल्ट करून घेऊया. त्यानंतर मी 1 चमचा साखर घेतलेली आहे. साखरमुळे थोडासा एक वेगळाच गोडवा येतो टेस्टमध्ये लाडवाला आणि कुरकुरीत होतात लाडू छान. आणि 1-2 चमचे मी पाणी घातलेलं आहे. पाक एकदम सुंदर होतो. अशाच पद्धतीने पाक नक्की बनवा, खरंच खूप सुंदर लाडू तयार होतात. छान आता आपण बारीक गॅसवर चांगला पाक आपण विरघळून घेऊया.
पाक आता विरघळत आलेला आहे. छान पाक त्याचा तयार करायचा. आता पाक आपल्याला कसा तयार झाला हे कसं कळणार, तर एक साधारण 4 ते 5 मिनटं लागतात चांगलं मेल्ट व्हायला वगैरे, छान पाक तयार व्हायला. तरीसुद्धा आपल्याला एकदा 100% चेक करायचं असेल तर एक पाणी घ्या, पाण्याची वाटी घ्या आणि त्यामध्ये असे ते गुळाचे काही थेंब टाका आणि सर्व मिश्रण असं एकत्र येऊन त्याचा एक अशी गोळी तयार होते आणि ती थोडी कडक तयार झाली पाहिजे आणि ती पाण्यात टाकून बघा, आवाज आला की समजायचा आपला पाक एकदम सुंदर प्रकारे तयार आहे. ही बघा, अशी मस्त व्यवस्थित गोळी झालेली आहे, आवाजही आलेला आहे आणि छान आपला पाक तयार आहे. त्यानंतर मी एक चिमूटभर एकदम थोडंसं मीठ टाकते. आपण कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकतोच. त्यानंतर आपले जे तीळ आपण भाजून घेतलेले होते तेही आपण ह्याच्यात घालणार आहे. त्यानंतर शेंगदाणा आणि डाळीचं जे कूट होतं तेही आपण त्यात घालणार आहोत. त्यानंतर जे डेसिकेटेड कोकोनट आपण भाजून घेतलं ते आपण मिश्रण त्यात घालणार आहोत. गॅस आता आपण बंद केलेला आहे आणि वेलची पूड टाकणार आहे चवीनुसार. आपल्याला थोडंसं जायफळ पण टाकलेलं आहे आपण. आणि सर्व मिश्रण आपण छान एकत्र करून घेऊया. आता मी हे गुळाचा जेव्हा पाक करत होती तेव्हा एका साईडला गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं एका पातेल्यामध्ये. त्यामुळे काय होतं, त्या पातेल्यात आता जे गरम पाणी आपण ठेवलेलं आहे ते पातेलं आपण खाली ठेवून त्यावर ही कढई ठेवणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत आपण लाडू वळेपर्यंत मिश्रण कडक होत नाही आणि छान असं मऊसूद राहतं. त्यामुळे लाडूही छान वळले जातात. पाणी खाली गरम असल्यामुळे मिश्रण कंटिन्यूस चांगलं गरम राहतं. हे बघा, हे अशा पद्धतीने मी गरम पातेलं पाण्याचं घेतलेलं आहे, त्यावर आपली कढई ठेवलेली आहे आणि आता आपण लाडू वळायला घेऊयात. बघा, हा एक असा चमचा घेतलेला आहे साचा, जो आपल्याकडे प्रत्येकाच्या घरी असतोच हा. याने घेतलात ना प्रत्येक लाडूचा आकार सेम समान आकारात राहतात आणि आपल्याला हातालाही चटके लागत नाहीत, गरम लागत नाही. जर गरम लागत असेल तर थोडा हलका हलका पाण्याचा हात फिरवा, हाताला पाणी लावा आणि लाडू वळून घ्या. आणि अशा पद्धतीने जर नक्की लाडू केलात ना, माझे हे 10 मिनिटात वळून झाले लाडू, इतके पटापट झाले. हे बघा, मी असे साच्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आपण पटापट पटापट लाडू वळून घेणार आहोत.
सर्व सेम आकाराचे लाडू तयार होतात, त्यामुळे मी हा साचा तुम्हाला घ्यायला सांगितला. आणि त्याचबरोबर आपल्याला हाताला चटकेही कमी लागतात. एकदम डायरेक्ट मिश्रणामध्ये आपण हात घातल्यानंतर आपल्याला खूप चटके लागतात गरम असल्यामुळे. त्यामुळे ही अशी पद्धत तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. नवीन पद्धत आहे आणि खूप सोपी आहे. पटापट लाडू वळलेही जातात छानपैकी. अशा पद्धतीने नक्की खरंच करा, सुंदर लागतात. आणि एक 10-15 मिनिटांनी चेक केला तर लाडू अतिशय छान खुसखुशीत कडक असे छान झालेले आहेत. एकदम कडक पण नाही आणि एकदम मऊ पण नाही, असे लाडू छान तयार आहेत. आपण जो गूळ घेतला मगाशी सांगायचं राहून गेलं, चिकीचा गूळ घ्यायचा आहे लाडू बनवण्यासाठी. आता बघा हे मिश्रण बघा थोडंसंच राहिलेलं आहे तरीसुद्धा एकदम व्यवस्थित मऊ आहे, अजिबात कडक झालेलं नाही आहे, कारण आपण खाली गरम जे पाणी करायला ठेवलं होतं त्यामुळे शेवटपर्यंत छान असं मिश्रण राहतं. आणि मी तुम्हाला दाखवेन की कढईमध्ये अजिबात कुठेच असं थोडा पण तिळगुळाचा लाडवाचं सारण अजिबात राहिलेलं नाही आहे. इतकं छान असं सगळं व्यवस्थित बघा सगळं निघालेलं आहे. नाही तर बेसिकली आपण पाणी नाही ठेवत त्यावेळेला बऱ्याचदा असं होतं की सारण थोडंसं कढईला चिटकून राहतं आणि मग ते वाया पण जातं. हे अशा पद्धतीने नक्की करा. असे छान आपले माझे पाव किलोमध्ये एक 55 लाडू तयार झालेले आहेत छान असे.
नमस्कार मंडळी, संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच छान छान माझ्या व्हिडिओज बघत राहा, छान छान सोप्या पद्धतीच्या रेसिपीज बघत राहा आणि असाच माझ्या चॅनलला प्रतिसाद द्या. आजची ही रेसिपी तुम्ही नक्की घरी बनवा आणि त्याचबरोबर मला कमेंट्समध्ये सांगा की कशी झाली आहे. आणि तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असंच माझ्यासोबत राहा कायम. तुमची साथ ही मला खूप पुढे नेईल नक्कीच. असाच गोडवा राहू द्यात आपल्यामध्ये. धन्यवाद.
माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करायला विसरू नका.